कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अनेक संकटांचा सामना करून कणखरपणे उभे असलेल्या प्रगतशील शेतकरी आणि उद्योजक सदानंद कदम यांनी दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय कदम यांच्या प्रचाराला सुरुवात केली. शिर्डीचे साईबाबा तसेच शनी शिंगणापूर या ठिकाणी देवाला साकडे घालून सदानंद कदम यांनी संजय कदम यांच्या प्रचाराला दापोली मतदारसंघातून सुरुवात केली. यावेळी दापोली या ठिकाणी महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत प्रगतशील शेतकरी सदानंद कदम यांनी त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना झालेल्या सर्व प्रकारच्या त्रासाबाबत कार्यकर्त्यांशी बोलत असताना सदानंद उर्फ आप्पा कदम यांचा अक्षरशः कंठ दाटून आला. त्यांच्यावर झालेल्या आजपर्यंतच्या अन्यायाबाबत ते बोलताना भावूक झाले. भाऊच आमदार का हवेत याबाबत बोलत असताना सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी आपण आपल्याच कुटुंबियांच्या विरोधात का लढत असल्याचं पदाधिकाऱ्यांना सांगितलं.
सगळे सुखी होऊन जाऊ. कारण मी अनुभव घेतलेला आहे, माझ्यासारखी सक्का भाऊ आहे. ज्या माणसाने मला एवढा प्रचंड त्रास दिला,
जमलेल्या शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी मार्गदर्शन करत दापोली विधानसभा मतदारसंघातून संजय कदम यांना भरघोस मतांनी विजयी करण्याबाबत संकल्प केला. दापोली विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत असताना सदानंद उर्फ आप्पा कदम हे भावूक झाल्याचं पाहून उपस्थित पदाधिकारी सुद्धा भावूक झाले.
सगळे सुखी होऊन जाऊ. मग काय चुकीचा बोलत नाही ना? कारण मी अनुभव घेतलेला आहे, माझ्यासारखी सक्का भाऊ आहे. ज्या माणसाने मला एवढा प्रचंड त्रास दिला.